होळी पौर्णिमे दिवशी प्रथमतः चावडीवरची होळी विधिवत पेटवली जाते. ती होळी गावचे पाटील यांच्या हस्ते पेटवली जाते. तदनंतर भैरोबाच्या मंदिरातली होळी पेटवली जाते. पूजन करून सर्व ग्रामस्थ मंडळी चावडीवरनं भैरवनाथाच्या मंदिरामध्ये येत असतात. या ठिकाणी भैरवनाथाच्या मंदिरामध्ये बगाड्यासाठी यावर्षी 51 नवस्करी हजर होते. 51 लोकांचा नवस आज पूर्ण झालेला आहे. 51 लोकांचा प्रसाद या गाथडीला असा पुजाऱ्यांनी लावलेला होता. त्यानंतर बगाड पुजाऱ्यांनी मागितलं, विकास नवलेंच्या नावावरती उजवा कवल द्या, नाही असा डावा कवल द्या, असं पुजाऱ्यांनी मागणी केल्याच्या नंतर उजवा कवल त्या ठिकाणी विकासच्या नावाने पडला आणि मग विकास हा खऱ्या अर्थानं या बगाडाचा मानकरी ठरला. आणि या ठिकाणी देवाला 5 प्रदक्षिणा विकास तानाजी नवले यांनी त्या ठिकाणी 5 फेऱ्या घातल्या.
विकास तानाजी नवले यांच्यावरती बगाड आलेलं आहे. कशाचा नवस होता?
मोठ्या बहिणीला मुलगा व्हावा म्हणून.
बर, मग तो झाला का मुलगा?
हो, झाला.
किती मुलींच्या झाला?
3 मुली होत्या आणि त्यानंतर चौथा मुलगा.
हा, बर बर. मग नवस कुणी मोठ्या भावानं केला होता?
मोठ्या भावानं केला होता.
मग त्यांनी का नाही घेतला?
तो अपंग आहे, तर त्याला मी म्हटलं स्वइच्छेने आता माझं लग्न झालेलं आहे, मी बसतो.
बर, मग तुम्हाला आनंद आहे का आता?
हो, आनंद आहे.
बगाड घेणार ना खुशीनं?
हो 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 हो, आनंद आहे.
बर. माझ्या बहिणीला मुलगा व्हावा आणि तो नवस त्यांच्या मोठ्या भावानं केला होता, परंतु मोठा भाव अपंग असल्यामुळं या छोट्या भावानं नवसासाठी बसला आणि या छोट्या भावावरती बगाड आलं आणि तो आनंदानं आज हा बगाड घेणार आहे आणि हे बगाड 30 तारखेला होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं नाथसाहेबांची कृपा असल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. नाथसाहेबांचं हे दैवी शक्ती हे फार मोठं असल्यामुळं लोकांचा भरोसा, लोकांचा विश्वास, लोकांची श्रद्धा नाथसाहेबांच्या वरती चांगल्या पद्धतीनं आहे. अशीच श्रद्धा सगळ्यांची राहावी.